Star Marathi daily news.
Rayat शिक्षण संस्थेच्या श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर विद्यालयात पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीस वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आल्याची माहिती मुख्याध्यापिका जयश्री असवले यांनी दिली. संपूर्ण गावातून वाजत गाजत कर्मवीरांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. गावातील मुख्य चौकात विद्यालयाचे ढोल पथक, भव्य लेझिम पथक आणि वारकरी नृत्य यांनी अतिशय सुंदर सादरीकरण करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पाचवी ते आठवीमधील विद्यार्थ्यांनी वारकरी बनून वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी काढली. या सर्व कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी रोख बक्षिसे देऊन सहभागी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे कौतुक केले. मी सेवेकरी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर मुंगसे, स्कूल कमिटी सदस्य धनंजय भागवत, नितीन लंगोटे, सुभाष इंगळे, राजेंद्र टाकळकर, चेअरमन सुरेश मांदळे, बाबासाहेब बाळासाहेब इंगळे, अजय भागवत, काळूराम लंगोटे, सुदाम कराळे, गणेश सुर्वे, माऊली कराळे, राजेंद्र शिंदे आणि ग्रामस्थांच्या हस्ते कर्मवीरांचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सुधीर मुंगसे यांनी बहुजन समाजाच्या प्रगतीचे ध्येय शिक्षणाद्वारेच साध्य होऊ शकते हे ओळखून कर्मवीर अण्णांनी शिक्षण प्रसारासाठी आयुष्य वेचले. मी सुद्धा रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी असून स्वावलंबनाने स्वतःचे कर्तृत्व घडवण्याचा आत्मविश्वास कर्मवीरांनी दिला, असे मनोगत व्यक्त केले. मिरवणुकीत कर्मवीरांची वेशभूषा केलेल्या सार्थक मांदळे व लक्ष्मीबाईंची वेशभूषा केलेली तनुजा मांदळे यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी सार्थक कराळे, अंश खुरपे, आविष्कार खुरपे, आयुष मांदळे, समर्थ मांदळे, मिसबा सय्यद, अलैना मुलानी, समृद्धी कालेकर, शौर्य भंडलकर, ओवी कानडे, श्रुती खेडकर, आराध्या कराळे, आराध्या गटे, अदिती लंगोटे, प्रांजल रणपिसे, आर्या चौधरी, संध्या रणपिसे, अनुष्का टाकळकर, श्रावणी पवळे या विद्यार्थ्यांनी महापुरुषांच्या वेशभूषा केल्या. रोहित थिटे यांनी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. कार्यक्रमासाठी ग्रामस्थ, पालक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शिक्षक व्यंकटेश चव्हाण, माणिक पवार, प्रवीण गोडे, गणेश गोगावले, योगेश लोखंडे, शंकर गुट्टे, सुनील कातोरे, दत्तात्रय पाचपुते, सारिका मोहरे, सोनल कराळे, अमृता सोनार, विजय सांडभोर, अनिल बानखेले, विजय एरंडे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. निवेदन विजय कराळे यांनी तर आभार केशव टेमकर यांनी मानले.
कर्मवीर भाऊराव पाटलांचा.
बरोबर विविध कार्यक्रमांचं आयोजन पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेलं होतं. त्या कार्यक्रमाचा बक्षीस वितरण समारंभ उद्या आपल्या विद्यालयामध्ये संपन्न होतो आणि आज या ठिकाणी कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी मिरवणूक आपल्या विद्यालयाच्या वतीने काढण्यात येते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या वाफगाव नगरीचे आद्य नागरिक सरपंच सन्मान्य मोनिकाताई लंगोटे, आपणास विनंती आहे की कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायतीच्या वतीनं.
स्टार मराठी डेली न्यूज प्रतिनिधी नंदू बोराडे, वाफगाव, पुणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.